सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप हंगामात राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या सिंचन विहिरी गाळाने बुजल्या आहेत, तर काही ठिकाणी त्या पूर्णपणे खचल्या आहेत. या परिस्थितीमुळे आगामी हंगामात शेतकऱ्यांना पिकांसाठी आवश्यक सिंचन करणे अशक्य होणार असून ग्रामीण अर्थव्यवस्थेवर त्याचा गंभीर परिणाम होणार आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनानं शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सिंचन विहिरी दुरुस्तीसाठी वेगळी आर्थिक मदत जाहीर करण्याचा निर्णय घेतलाय. या अंतर्गत अतिवृष्टी किंवा पूरस्थितीमुळे नुकसान झालेल्या विहिरींच्या दुरुस्तीकरिता आर्थिक मदत दिली जाणार आहे. शासन निर्णयानुसार पात्र शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक ती प्रक्रिया सुलभ पद्धतीनं पार पाडली जाणार आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी अथवा पूरस्थितीमुळे विहिरी खचल्या किंवा गाळाने बुजल्या आहेत आणि ज्यांचे पंचनामे अधिकाऱ्यांकडून झाले आहेत, अशा सर्व विहिरींच्या दुरुस्तीची कामे या योजनेअंतर्गत करण्यात येतील. पात्र शेतकऱ्यांनी समऱ्यांनी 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 समऱ्यांनी.